अठ्याहत्तर वर्षात आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून सुद्धा लोकांना पूर्ण स्वातंत्र्य मिळालं नाही. स्वातंत्र्य कशाचं असतं? स्वातंत्र्य कशासोबत खाल्लं जातं? आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये सरकारला द्यावे लागतात. त्यापेक्षा आमच्या महिला सक्षम झाल्यात का? आमच्या महिला ह्या खरंच स्वातंत्र्यामध्ये जगतात का? आमच्या महिलांना खरंच काहीच त्रास होत नाही का? अहो, एवढंच काय, तुम्ही कुठल्या गाव खेड्यात जा किंवा शहरांमध्ये सिग्नलला जा, ही अशी जी माणसं आहेत डोंबाऱ्याचा खेळ करणारी, आजही लहान लहान मुलं त्या दोरीवर या ठिकाणाहून त्या ठिकाणी चालतात. ज्या पद्धतीनं दोरी बांधून ते स्वतःचा जीव धोक्यात घालून कला सादर करतात, अजून त्यांना न्याय मिळू शकलो नाहीत आपण. आणि आमचे देशभक्त महापुरुष, समाज सुधारक देशासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन गेले, पण आमचे आजचे राज्यकर्ते मात्र त्या स्वातंत्र्याला कशा पद्धतीनं पाहतायत, कशा पद्धतीनं राजकारण करतायत हे महत्वाचं आहे. मित्रांनो, जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. ये आजादी झूठी है, इस देश की जनता भूखी है, हे शिवशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं होतं. परंतु या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, संघर्ष केला, लढा दिला, रोज उठलं की स्वातंत्र्य स्वातंत्र्य स्वातंत्र्य, आणि झोपल्यानंतर सुद्धा, झोपेपर्यंतच नाही, झोपल्यानंतर सुद्धा फक्त स्वातंत्र्य स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्यच जे घोकत होते त्यांच्यामुळेच या देशाला स्वातंत्र्य मिळालंय, वेगळं सांगायची गरज नाही. पण आजही आमचा गावखेड्यातला, शहरांमध्ये जो गोरगरीब समाज आहे, एका बाजूला देश महासत्तेकडे चाललाय अशा वल्गना केल्या जातात, गप्पा मारल्या जातात, दुसऱ्या बाजूला आजही आमच्या शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर किंवा सर्वसामान्य माणसाला पाहिजे तेवढं स्वातंत्र्य, पाहिजे त्या गरजा पूर्ण होत नाहीत. फुकट देऊन आमचे प्रश्न सुटणार आहेत का? हा प्रश्न आम्ही आमच्या मनाला आणि तुमच्या बुद्धीला विचारत असताना आज बेरोजगारी, नोकरी किंवा इतर गोष्टी, विकास किंवा घाणेरडं राजकारण, चांगलं राजकारण, या सगळ्या पटलावर आम्ही कुठं आहोत हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. मित्रांनो, स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तराव्या या महान आणि मोठ्या दिवसासाठी, अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हा सर्वांना मनपूर्वक स्वागत आणि शुभेच्छा देत असताना आमच्या काही परिस्थितीवर आम्हाला चर्चा करायची आणि त्याच्यावर बोट ठेवणं आमची फार महत्वाची गरज वाटते.
राम राम. <laughs> बाय बाय. बाय बाय. पुढच्या वर्षी या परत. हा. हा. हा.
आपण नेहमी वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर चर्चा करतो. आम्ही कधी चर्चा करतो की आम्हाला लहान मुलांकडून या देशाच्या भवितव्याकडून काय अपेक्षा आहे? आमच्या लहान मुलानंतर आमच्या शिक्षक बांधवांकडून, भगिनींकडून या देशाला काय अपेक्षा आहेत? चिकित्सक असं शिक्षण आमच्या शिक्षक बंधू भगिनींनी जे आत्मसात करायला पाहिजे. मला कुठल्याही शिक्षिकेने किंवा शिक्षकांनी सांगावं, मागच्या आठ दिवसात तुम्ही कुठलं पुस्तक वाचलं? तुम्ही पिढी घडवणार आहात. फक्त पाठ्यपुस्तकातलं पुस्तकी ज्ञान हे तुम्ही फक्त त्याच्या डोक्यात घालताय, परंतु त्याच लहान मुलाला भविष्यासाठी काहीतरी चांगला वेध घ्यायचा आहे. त्यावेळेस आमच्या लहान मुलांना, आमच्या मुलींना शिकवणारे आमचे गुरुजन सुद्धा तेवढ्याच ताकदीचे विचारवंत किंवा पुस्तक प्रेमी आहेत का, याचा सुद्धा शोध घेणं गरजेचं आहे. मुलांना विचारलं जातं की तुम्ही भविष्यात काय करणार आहे, त्याच शिक्षकांना विचारलं पाहिजे तुम्ही एका वर्षामध्ये किंवा तुमच्या आयुष्यामध्ये किती I S घडवणार आहेत, किती I P S घडवणार आहेत, किती चांगले नागरिक घडवणार आहेत, डॉक्टर, इंजिनियर, वकील हे सगळे किती घडवणार आहेत. त्या पद्धतीनं आमचं काही प्लॅनिंग आहे की नाही, का फक्त पगार मिळतो? संघर्ष करणारे संघर्ष करतात, न्याय देणारे कुठं आहेत हा सुद्धा शोध घेणं गरजेचं आहे. आमच्या राज्याचं शैक्षणिक धोरण असू द्या, आमच्या देशाचं शैक्षणिक धोरण असू द्या, सगळं बदलत चाललंय, चांगली गोष्ट आहे. परंतु ह्या डोंबाऱ्याचा खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्याला शिक्षण कधी सक्तीचं मोफत आणि दर्जेदार मिळणार सांगा? याचा कोण अभ्यास करणार आहे का, सोय लावणार आहे का? आम्ही शेकडो संस्थानिक पाहतो, संस्था चालक पाहतो, त्या संस्था चालकाच्या मनाला एकदा विचारा, एखाद्या मुलानं त्याच्या परिस्थितीमुळे नाही फीस भरली तर त्याला वर्गात परीक्षेला बसू दिलं जात नाही, वर्गातून बाहेर काढलं जातं आणि आरोपी सारखं भिंतीला उभं केलं जातं. त्या संस्था चालकाला विचारा, तुझी जर ग्रँटेबल असेल तर तुला शासनाकडून पैसे पाहिजेत, नॉन ग्रँटेड असेल तर तुला पालकांकडून साध्या प्ले ग्रुपला सुद्धा लाखो रुपये पाहिजेत. मग नुसतं लुटायचं आणि धंदा करायचा, याच्यापेक्षा काही सद्भावना आहेत का ज्या भविष्यात काहीतरी करायला लागतील म्हणून? स्वातंत्र्यावर नक्की चर्चा केली पाहिजे. स्वातंत्र्य आमच्या हक्काचं आहे, पण स्वातंत्र्यासाठी ज्यांनी संघर्ष केलाय त्यांच्या संघर्षाला आम्ही कधी विचारणार आहोत का, तो संघर्ष किती ताकदीचा होता?
त्या संघर्षाची कधी आम्ही विचारणा करणार आहोत की नाही? तो संघर्ष सीमेवर जो भारतीय सैनिक देश रक्षणासाठी लढतो त्या भारतीय सैनिकाला विचारा की या देशाच्या स्वातंत्र्याची चव काय. त्याच सैनिकाच्या बायकोला किंवा मुलांना विचारा या देशाच्या स्वातंत्र्याची चव काय, किंमत काय, आणि नवऱ्याची किंवा तुमच्या कुटुंब प्रमुखाची सीमेवर लढतोय त्याची हिंमत काय. आम्हाला मान्य आहे की आम्हाला अठ्याहत्तरावा आमचा स्वातंत्र्य दिन दिमाखात साजरा करायचा आहे, केलाच पाहिजे, तुमचं माझं राष्ट्रीय कर्तव्य आहे. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा. पण आमच्याच राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी योजना जाहीर केली, एक शाळा एक गणवेश. आमच्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण शाळकरी मुलं जी आहेत ती जुन्या गणवेशावर त्यांनी स्वातंत्र्य दिन साजरा केला. आम्ही चर्चा करणार आहोत की नाही? आम्ही त्याच्यावर विचार करणार आहोत की नाही? आम्ही आमच्या मनाला प्रश्न विचारणार आहोत की नाही की मान्य मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय शिक्षण मंत्री महोदय, या राज्याची शिक्षण धोरण तुम्ही जे बदलता किंवा तुम्ही एखादी योजना काढता, आज महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना गणवेश हा गुजरातच्या एखाद्या कंपनीकडून घ्यावा लागतो, गुजरातच्या कंपनीनं दिलेला नाही. आज राज्यातल्या शाळेतल्या मुलांना गणवेश हा जुनाच घालून स्वातंत्र्य दिन अठ्याहत्तरवा साजरा केला, त्याचं उत्तर शासन देणार आहे की नाही? म्हणजे या सगळ्या गोष्टीचा जर विचार करायचा असेल तर आम्हाला स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना या सगळ्या बारीक गोष्टीचा विचार करावा लागेल. आम्ही इतिहासातून प्रेरणा घेतो, आम्ही महापुरुष समाज सुधारकांच्या संघर्षाचा गोडवा गातो. अरे जे झिरो होते त्यांना हिरो केलं आणि जे हिरो होते त्यांचा इतिहास पुसून टाकला. त्या महान मावळ्यांपासून, सरदारांपासून समाज सुधारकांपर्यंत, स्वातंत्र्याची क्रांती करणाऱ्या त्या हुतात्म्यापर्यंत आम्ही कधी चिकित्सक आणि खऱ्या इतिहासापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत की नाही, हा खरा स्वातंत्र्य दिन आम्ही विचार करणार आहोत की नाही. माझा बाल्या, माझी बाली आणि दहा बाय दहाची खोली ह्याच्यातच आमचं विश्व आहे का? याच्यातच कौटुंबिक ह्याच्यात गुरफटलेला आणि अडकलेला आमचा संपूर्ण समाज कधी चिकित्सा करणार आहे की नाही की आमच्या भाऊबंद जे गावखेड्यामध्ये आहेत, जे शहरांमध्ये आहेत, उपेक्षितांचं जीवन जगतात, जाती जातीच्या भिंती मजबूत होत आहेत, धर्मधर्माच्या भिंती मजबूत होत आहेत, विष कालवण्याचा कार्यक्रम होतोय आणि आमचीच माणसं आमच्या विरोधात जात आहेत.
याच्यावर कधी आम्ही स्वातंत्र्याची चळवळ परत एकदा नजरेने पाहणार आहोत की नाही? कारण धर्मांध व्यवस्था जातीवादाकडे घेऊन जाते आणि समतेची चळवळ विकासाकडे, परिवर्तनाकडे घेऊन जाते. याच्यावर आम्ही कधी आत्मचिंतन करणार आहोत की नाही आणि आमच्या समाजासाठी, आमच्या भावी पिढीसाठी काहीतरी संघर्ष करणार आहोत की नाही? आमचा केंद्रबिंदू स्वातंत्र्याच्या चळवळीतला हा उद्याचा तरुण युवक असला पाहिजे, ज्या युवकाच्या हातात देशाचं भवितव्य, देशाचं नेतृत्व, देशाची स्वप्न, राष्ट्रभक्तीची स्वप्न आणि सगळ्यात महत्वाचं देशहित आम्ही पाहणार आहोत की नाही. हे सगळं तो कधी पाहिल? ज्यावेळेस तो स्वतःच्या पायावर स्वतः उभारेल, काहीतरी करण्याची हिंमत दाखवेल, नवनवीन शोध लावेल, नवीन नवीन आयडिया जगासमोर आले. त्यासाठी आमची यंत्रणा काही काम करणार आहे का? का जातीत भांडणं लावून, धर्मात भांडणं लावून फक्त तमाशा बघणारे आणि आमची पोरं कस्टडीत पाठवून तुमची पोरं स्टडीत ठेवणार आहात, याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे. ज्यावेळेस बोट तुमच्याकडे असतं मी तुमचा विचार करतोय, ज्यावेळेस माझ्याकडे असतं मी माझा आणि तुमचा विचार करतोय. यासाठी आमचा समाज कधी प्रगतशील बनणार आहे की नाही, विचारशील बनणार आहे की नाही, हा बोध घेणं गरजेचं आहे. म्हणून परत एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य सोहळ्यासाठी परत एकदा तमाम भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. या देशाच्या, राष्ट्राच्या हिताचं आपण काहीतरी करावं एवढीच माफक अपेक्षा आणि गोरगरिबांना सोन्याचे दिवस आले पाहिजे याच मनस्वी सदिच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद.